Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती एक छोटीशी सेवा आहे. तुम्ही त्याला सेवाच म्हणा, उपायही म्हणू शकतात, पण बघा सेवेवर आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायचा असतो आणि ही एक प्रकारची सेवाच आहे. जर ही सेवा तुम्ही मनापासून केली तर निश्चितच तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. या व्यतिरिक्त एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही आजवर खूप प्रयत्न केले पण ती यशस्वी झाली नसेल तर निश्चितच त्या गोष्टीला यश मिळण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळणार आहे. मग तुमची ती इच्छा कुठल्याही क्षेत्राशी संबंधित असो, तुमच्या घरासंबंधी असू द्या, तुमच्या नोकरी व्यवसायासंबंधी असू द्या किंवा अन्य कुठल्याही कामासाठी तुम्ही ती इच्छा मनामध्ये धरू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की इच्छा आपल्याला चांगली ठेवायची आहे. दुसऱ्यांचं वाईट व्हावं किंवा आपलं कोणीतरी वाईट केलं म्हणून त्याचंही वाईट व्हावं अशी जर गणपती बाप्पांकडे आपण इच्छा करत असू तर ती कधीही पूर्ण होणार नाही आणि पूर्ण झाली तरीही त्याचं फळ आपल्याला मात्र भोगावंच लागेल. त्यामुळे शुद्ध भाव ठेवून जर आपण एखादी इच्छा बाप्पाकडे मागितली तर शंभर टक्के ती पूर्ण होणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जी काही इच्छा मनात ठेवत आहात ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले स्वतःचे प्रामाणिक प्रयत्न देखील तितकेच गरजेचे असणार आहे. कष्ट करण्याची तयारी देखील आपली असायलाच हवी. तर चला जाणून घेऊया आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, हा उपाय जो आहे तो तुम्हाला या दहा दिवसांमध्येच करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या अगोदर तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा हा उपाय करायचा आहे, मग तुम्ही ती कधीही करू शकतात. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ह्या सेवेसाठी तुम्हाला कुठलाही संकल्प घ्यायची गरज नाही, नवस करण्याची गरज नाही. आता बघा, आपण बऱ्याचदा ज्या काही गोष्टी करत असतो त्यामध्ये संकल्प खूप गरजेचा असतो, संकल्प घ्यावाच लागतो. पण बऱ्याच जणांच्या अशा समस्या असतात की संकल्पानंतर जे नियम पाळायचे असतात ते आम्हाला पाळणं शक्य होत नाही आणि मग आम्ही कुठलाच संकल्प घेत नाही. कारण बऱ्याच जणांना भीती देखील वाटते, देवाचं काम आहे, मग आपण एखादी गोष्ट बोलायची आणि ती पूर्ण नाही झाली तर मग काय करायचं, हा प्रश्न देखील अनेकांच्या मनात निर्माण होतो. तर तुम्हालाही तशी भीती वाटत असेल तर तुम्ही ही सेवा करायला काहीही हरकत नाही, कारण इथे तुम्हाला कुठलाही संकल्प घ्यायचा नाही, नियमांचं पालन करण्याची गरज नाही. हे बघा, फक्त गरज लागणार आहे ती विश्वासाची, संयमाची. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी जर संयम ठेवला आणि तेवढाच विश्वास देखील आपल्या स्वामी महाराजांवर, आपल्या देवदेवतांवर ठेवला तर शंभर टक्के त्यामध्ये यश प्राप्त होत असते. या व्यतिरिक्त आपल्याला आपले कष्ट देखील शंभर टक्के करायचे आहे, शंभर टक्के योगदान आपल्याला आपल्या बाजूने द्यायचंच आहे, पण आपल्या कष्टाला कितपत फळ द्यायचं हे आपल्याला भगवंतावरच सोडायचं आहे. आणि जेव्हा आपले कष्ट प्रामाणिक असतात तेव्हा भगवंत आपली मदत नक्कीच करत असतो, पण त्यासाठी आपल्याकडे संयम असणं देखील गरजेचं आहे. तर असो, चला मग जाणून घेऊया आपल्याला उपाय कसा करायचा आहे.
बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला खास असा दिवस निवडायचा नाही. ह्या दहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकतात, फक्त विसर्जनाच्या अगोदर. पण अगदीच ह्या दहा दिवसांमध्ये एखादी महिला आहे, तिचा मासिक धर्म आला असेल किंवा त्यांना सूतक पडलेलं असेल किंवा अन्य काही कारणास्तव जर त्यांना ह्या दहा दिवसांमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्याही बुधवारच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी हा उपाय किंवा ही सेवा करू शकतात. तर आता ह्या दहा दिवसांनाच महत्त्व द्या, पण अगदीच तसं काही कारण असेल तर मग तुम्ही पुढचा पर्याय निवडू शकतात. तर चला उपायासाठी काय लागणार आहे ते बघूया. आता तुम्हाला वाराचं किंवा कधी करायचं हे समजलं असेल तर हा उपाय किंवा ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते जाणून घेऊया. बघा, ही सेवा करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल वस्त्र, त्यानंतर हिरवे मूग, एक मूठ हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहे. तुमच्या मूठमध्ये जेवढे बसतील तेवढे मूठ तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहे. त्यानंतर पाच वेलची लागणार आहे, पाच लवंग लागणार आहे आणि पाच कवड्या लागणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या उपायासाठी किंवा या सेवेसाठी लागणारच आहे. बघा, ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्याचं महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेऊया, फार तुमचा वेळ अजिबात घेणार नाही. तर बघा, आता हिरवे मूग म्हटलं तर जेव्हा आपण बाप्पांची सेवा करतो किंवा आपला जर बुध ग्रह खराब असेल तर नक्कीच आपण हिरव्या मुगाचं दान करत असतो. गणपती बाप्पांना हिरवे मूग अर्पण करत असतो. हिरव्या मुगाच्या संबंधी ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तर सांगायचं काय तर गणपती बाप्पांशी निगडीत किंवा व्यवसाय, नोकरी या संबंधी जर काही निगडीत समस्या असेल तर आपण हिरव्या मुगाचा वापर आवर्जून करतो. त्यामुळे आपल्याला इथे हिरवे मूग घ्यायचे आहे. जर तुमच्या पैशाच्या संबंधित अडचणी असेल तर तुमच्या कष्टासोबत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. आता मूग घेतल्यानंतर तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी सांगितल्या तर वेलची, लवंग आणि कवड्या. तर बघा, ह्या तीनही गोष्टी आहे त्या लक्ष्मीकारक आहे किंवा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या घरामध्ये जर आपण कवड्यांची पूजा केली, कवड्यांची स्थापना केली तर निश्चितच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. हे आपण आजवर अनेक व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी कवड्या गरजेच्या असणार आहे, कारण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप गरजेची असणार आहे. लक्ष्मी प्राप्ती तर आपल्याला हवी आहे, पण जर त्यामध्ये जे विघ्न येतात ना ते दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांसमोर हा छोटासा उपाय करायचा आहे. तर बघा, आता कवड्यांचं समजलं तर वेलची आणि लवंग, लवंगार्चन देखील केलं जातं. जसं कुंकुमार्चन केलं जातं तसं लवंगार्चन देखील केलं जातं. लवंग ही लक्ष्मी मातेच्या सेवेमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. त्यासोबतच वेलदोडे किंवा वेलची. बघा, वेलची म्हटलं तर तुम्ही जर कुठे देवीच्या मंदिरात वगैरे गेलात तर बघा बऱ्याचदा प्रसादामध्ये वेलदोडे, खडीसाखर हे दिलं जातं. लक्ष्मी मातेला देखील वेलदोडे, लवंग आणि खडीसाखर हे अर्पण केलं जातं, कारण वेलदोडे हे देखील लक्ष्मीकारक मानले जातात. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला या तीनही गोष्टींचा समावेश करायचा आहे. आता ह्या तीनही गोष्टी लक्ष्मी मातेला प्रिय असल्या तरीही आपण त्या अर्पण केल्यानंतर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, पण त्यामध्ये जे काही विघ्न येतात ना ते विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करणार आहे. म्हणजेच काय तर हे जे हिरवे मूग आपण यामध्ये वापरणार आहोत त्या हिरव्या मुगामुळे आपले विघ्न दूर होणार आहे. तर बघा, ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला लाल कपड्यावर अंतरायच्या आहे. त्यानंतर याची मनोभावे पूजा करायची. पूजा करायची म्हणजे काय करायचं तर यावर हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या.
त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे सांगायचं, अगदी मनोभावे सांगायचं की हे गणराया, मी जे काही करत आहे ते अगदी मनापासून करत आहे. माझी कष्ट करण्याची शंभर टक्के तयारी आहे. माझे कष्ट मी करणारच आहे, परंतु माझ्या कष्टाला योग्य तो न्याय देण्यासाठी मी तुम तुम्हाला प्रार्थना करत आहे आणि तो न्याय तुम्ही मला द्याल असा माझा ठाम विश्वास देखील आहे. अशा प्रकारे गणरायावर विश्वास दाखवायचा आहे आणि अशी प्रार्थना करायची आहे. आता त्याच ठिकाणी तुम्ही गणेश स्तोत्र म्हणू शकतात. बघा, अकरा वेळेस म्हणा किंवा कमीत कमी तीन वेळेस का होईना तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबतच एकदा गणपती अथर्व शीर्ष देखील म्हणू शकतात. अशा प्रकारे गणपती बाप्पांची सेवा तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर करायची आहे. आणि एक माळ जप ओम गण गणपते नमः मंत्र, ओम गण गणपते नमः अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत म्हणता येईल इतका सोपा हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला एक माळ जप करून त्या सगळ्या गोष्टींवर म्हणायचा आहे. आता अशा पद्धतीने ही सेवा आपण त्या सगळ्या वस्तूंवर केलेली आहे. आता सेवा झाल्यानंतर काय करायचं, ह्या ज्या गोष्टी आहे त्या गणपती बाप्पांसमोर तशाच ठेवायच्या आहे आणि त्यानंतर याची पोटली बांधायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता बऱ्याचदा घरामध्ये तिजोरी काहींच्या नसते, कारण बऱ्याचदा आपले जे काही दागदागिने असतात ते आपण बँकेत ठेवतो सेफ्टीसाठी किंवा पैसे वगैरे देखील आपण फारसे घरात ठेवत नाही, त्यामुळे तिजोरी नसते. पण तरीही एखादा असा कप्पा असेल की तिथे तुम्ही तुमचं मौल्यवान साहित्य किंवा पैसे वगैरे ठेवतात, तर डब्बा असेल, गल्ला असेल, त्यामध्ये जरी ठेवलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये हे ठेवायचं आहे. आता तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर तिथल्या गल्ल्यात जरी तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे. पण काळजी एवढी घ्या की प्रत्येकाला हे सांगत बसायचं नाही किंवा दाखवत बसायचं नाही. एखादा उपाय जेव्हा आपण करतो ना, तो जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण करत नाही किंवा त्यामध्ये आपल्याला जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत त्याचा गाजावाजा न केलेला बरा. पण एकदा की तुम्हाला अनुभव आला की तोच उपाय किंवा ती सेवा तुम्ही इतरांना नक्कीच सांगू शकतात. अशा प्रकारे हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. आता बघा, हा उपाय ह्या दहा दिवसांमध्येच का करायचा? आता बघा, दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं असतं, पण खूप गणपती बाप्पांची मनोभावे सेवा व आराधना देखील करत असतो आणि ह्या दहा दिवसांमध्ये आपलं जास्तीत जास्त लक्ष आपल्या गणरायाकडे असतं. त्यामुळे गणपती बाप्पांसमोर हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरात जर गणपती बाप्पा नसतील तर आपल्या देवघरामध्ये छोटासा गणपती प्रत्येकाच्याच असतो, तिथे जरी तुम्ही केलं तरीही चालणार आहे. पण क्वचित एखादी व्यक्ती अशी आहे की ती म्हणते आमच्या घरामध्ये गणपतीच नाही. मुळात आपल्या घर घरामध्ये गणपतीच नाही असं कुठलंही घर नसावं आणि कदाचित नसेलही, पण अगदीच तशी परिस्थिती निर्माण झालेली असेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ह्या वस्तू गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहे. त्यानंतर पुन्हा उचलून त्याची पोटली करून आपल्या घरी घेऊन यायचे आहे आणि तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आणि तशा पद्धतीच्या ज्या काही सेवा सांगितल्या त्या तुम्हाला मंदिरात बसून करायच्या आहे. तर बघा, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला समजावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता ही संकल्पयुक्त सेवा नाही, त्यामुळे इथे आपण संकल्प घेतलेला नाही, फक्त तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता नियमांचं म्हणायचं झालं तर बघा, इथे आपण कुठलाही संकल्प घेतलेला नाही, त्यामुळे नियम पाळण्याची गरज नाही. पण एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते ती अशी की आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठेही मांसाहाराला प्रोत्साहन दिलेलं नाही, मांसाहार करावा असं कुठेही लिहिलेलं नाही.
त्यामुळे शक्यतो कुणीही मांसाहार करू नये. परंतु बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळे मतभेद असतात आणि प्रत्येकाचं मत एकसारखं नसू शकतं, त्यामुळे आपण कोणाला फोर्स करू शकत नाही. पण तरीही जर तुम्ही मांसाहार करत असाल आणि तुमची खूप इच्छा असेल की आपला मांसाहार बंद व्हावा, तर तशा पद्धतीने तुम्ही देवाकडे प्रार्थना करून बघा आणि सेवेला लागा. एकदा की तुम्ही सेवेला लागलात आणि जर तुमची शंभर टक्के मांसाहार सोडण्याची इच्छा असेल तर शंभर टक्के तुमचा मांसाहार सुटू देखील शकतो. तर असो, आजचा जो उपाय तुम्हाला सांगितला तो गणेश विसर्जनाच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर मग तुम्ही नंतर संकष्टी चतुर्थीला किंवा एखाद्या बुधवारी करू शकतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यासंबंधी काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.